नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा आज दिवसभर काय माहिती का बऱ्याच बातम्या काय आल्या शेतकऱ्याची, बाबा आज जे 17.29 लाख शेतकरी त्या शेतकऱ्याचं काय करणार आहे, कर्ज जे थकीत कर्ज आहे ते काय करणार आहे, पुनर्रचना करणार आहे. नेमकं ही पुनर्रचनामुळे सगळेजण काय माहिती का एवढ्या शब्दामुळे सगळेजण गोंधळून गेलेले की नेमकं हे पुनर्रचना काय आहे आणि शेतकरी नेमकं कोणते. तर ज्यावेळेस अतिवृष्टी झाली होती मित्रांनो त्याच्यामध्ये काय केलं होतं माहिती का, त्यांनी दोन टप्पे केले होते. दोन टप्पे कोणते, किंवा अंशतः बाधित आणि एक पूर्णतः बाधित. जे पूर्ण नुकसान झालं ते त्याच्यामध्ये गेले आणि थोडंसं 50% झालं ते अंशतःमध्ये गेले. त्याच्यामध्ये दोन्हीपैकी एका गटामध्ये काय केलं त्यांनी की हे जे 17.29 लाख शेतकरी आहे त्याचं काय केलं त्यांनी पुनर्रचना करायचा विचार केला. आणि विचार केल्याच्या नंतर मित्रांनो त्यांनी काय केलं माहिती काय, याचा तुम्हाला व्याजदर कमी करून तुमचं पहिलं जे काय असेल वर्षाचं ते थोडं कमी करीन, तुम्हाला भरायला लावेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला रेग्युलर मध्ये आणीन आणि मग तुम्हाला सामान्य रेग्युलर व्याजदर काय करीन चालू करीन. आता हे सरकारनं हे खेळ काऊन खेळा नेमकं, आता हे माझ्या याच्यानुसार सांगतो मी, माझ्या अभ्यासानुसार मित्रांनो, सरकारला काय करायचं माहितीये का, कर्जमाफी तर करायची, परंतु शेतकऱ्याला काय करायचं माहितीये का, म्हणजे कळू द्यायचं नाही नेमकं नेमकं करणार कोणी शेतकऱ्याची. तर तुम्हाला काय करते माहितीये का, हे असं लालूच देते जरशी, लालूच दिल्याच्या नंतर काय माहितीये का आपण कर्ज भरतो आणि ते सांगते बाबा तुम्हाला एवढं एवढं माफ व्हायला, तुम्ही एवढं भरा, नंतर मग तुम्ही पुढं माफ होतं नाही होतं, जर नाही झालं तर तुम्हाला जास्त भरावं लागेल, आता तुम्हाला चान्स आहे तुम्ही भरून घ्या एवढं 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 तुम्हाला सध्या आता काय करते बँक तुमचं माफ करते आणि एवढंच व्याज तुमच्याकडून घेते आणि याच्यापेक्षा जास्त 100% तुम्हाला 50% भरायचं का, असं काहीतरी लालूच दाखवणार ते. तुम्ही काय करणार मग ते भरणार, भरल्याच्या नंतर काय होणार की तुम्ही त्या रेग्युलर मध्ये येणार आणि रेग्युलर आल्याच्या नंतर काय होणार माहिती का तुमचं, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे मागच्या वेळेस कसं झालं, ज्यांनी ज्यांनी रेग्युलर मध्ये आले होते, आता जे पुनर्रचना त्यांनी शब्द वापरला होता मित्रांनो, पुनर्रचना म्हणजेच काय माहिती का तुमचं पुनर्गठन आणि दुसरा एक इंग्लिश मधून जो शब्द आपल्याला रेग्युलर ऐकतो आपण बँकेवाल्याकडून रिन्यू करणं, कर्ज रिन्यू करणं. तर मग ही जी पुनर्रचना आहे मित्रांनो ती कशासाठी करता माहिती का, जे शेतकरी थकीत आहे त्याला काय करायचं रेग्युलर मध्ये आणायचं, मग त्याला काय करायचं कर्जमाफीमधून वगळायचं. म्हणजे मग राहिले किती जे कमी शेतकरी राहिले मग ते शेतकऱ्याचे काय करणार ते कर्जमाफी करणार. तर असं माझ्या अभ्यासानुसार म्हणतो मित्रांनो, बाकी तुम्ही पण विचार करा या गोष्टीवर नेमकं तुम्हाला काय वाटतं. मागच्या वेळेस सगळ्यात जास्त अन्याय झाला तो रिन्यू करणाऱ्यावर आणि जे रेग्युलर कर्ज भरणाऱ्यावर. कारण काय माहितीये का त्यांनी सांगितलं होतं की बाबा जे शेतकरी रेग्युलर आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी रिन्यू केले त्याला काय करणार आम्ही, त्याला एक म्हणजे जी छोटीशी रक्कम आहे ती लाभ म्हणून समजा त्या शेतकऱ्याला एक आम्ही देणार म्हणून, ते रेग्युलर असल्यामुळे. आता ती रक्कम सुद्धा त्या शेतकऱ्याला भेटली नाही आणि त्याचं माफीमध्ये सुद्धा बसलं नाही. मग सगळ्यात मोठा अन्याय त्याच्यावर झाला. आता तुम्ही विचार करा, तुम्हाला पुनर्रचना, पुनर्गठन आणि रिन्यू हे तिन्ही जे आहे ते एकच शब्द आहे, तर तुम्हाला करायचं का नाही आणि कर्जमाफीत बसतान की नाही बसतान हे सांगता येत नाही मित्रांनो पक्क. परंतु जर केलं तर मागच्या सारखं जर झालं तर मित्रांनो तुम्हाला कर्जमाफी होणार नाही. त्याच्यामुळे याच्यावर जास्त करून विचार करा, तुम्हाला काय वाटतं काय नाही, पुनर्रचना किंवा हे पुनर्गठन करायचं का नाही करायचं मित्रांनो हे स्वतः अभ्यास करा. लोक सांगतील तुम्हाला की पुनर्गठन केल्याच्या नंतर तुमचं माफ पण होऊ शकतं, ते ऐकू नका मित्रांनो, स्वतः पण अभ्यास करा. त्याच्यावर 4 शिकलेल्या लोकांना किंवा बँकेतील लोकांना सुद्धा एकदा विचारून घ्या. त्यांनी जर सांगितले की बाबा हे भरल्याच्या नंतर तुमचं माफ होऊ शकतं, परंतु मित्रांनो काही तुम्हाला खरं बोलतील काही खोटं बोलतील, चार लोकांना एक्स्ट्रा विचारा, जे थोडेसे ज्ञानी आहे त्याला त्याच्याकडून चौकशी करा, नंतरच काय करा पुनर्गठन करा किंवा करू नका. मला तरी वाटतं नाही केलेलंच बरं, कारण काय माहिती का कर्जमाफीत जर यायचं असेल तर आपल्याला पुनर्गठन रिन्यू जर केला आपण समजा हे जे आपण घेतलेले आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये बसणार नाही माझ्या अभ्यासानुसार मित्रांनो. बाकी तुमची मर्जी, तुम्हाला करायचं का नाही. धन्यवाद.